नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. निपुण महाराष्ट्र ॲपबाबत पर्यवेक्षकांनी आपल्या कार्यक्षेत्रातील स्तर नोंदणी किती प्रमाणात झाली आहे हे पाहण्यासाठी सुविधा उपलब्ध आहे. तर या टॅबवर आपण स्तर नोंदणी टक्केवारीच्या टॅबवर आपण क्लिक करायचं आहे, राज्य निवडायचं आहे, त्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे, आपला तालुका आपण निवडू शकतात. नंतर आपल्या तालुक्यातलं एखादं केंद्र आपण निवडायचं आहे, आपलं जे केंद्र असेल ते आपण निवडू शकतो. केंद्रप्रमुखांनी त्यांचं केंद्र निवडायचं आहे, बीट अधिकाऱ्यांनी त्यांच्या बीटातले केंद्र निवडायचं आहे. गट शिक्षणाधिकारी कोणत्याही तालुक्याचा केंद्राचा अहवाल बघू शकतात. दिनांक ही डिफॉल्ट वीस डिसेंबर आहे आणि आपल्याला विश्लेषण सहज पाहता येतं किती शाळांनी माहिती भरलेली आहे. या संदर्भात आपण जर या च्या माध्यमातून बघितलं तर ज्या शाळांची माहिती भरलेली नाही त्यांची माहिती आपल्याला या ठिकाणी कळते. निपुण महाराष्ट्र ॲपवर चाचणीची नोंदणीच्या संदर्भात अंतिम दिनांक एकतीस डिसेंबर आहे, तरी आपण आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व शंभर टक्के शाळा एकतीस डिसेंबरपर्यंत नोंदणी होतील यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. या ठिकाणी मी विश्लेषण एक उदाहरण दाखल एक केंद्र घेतलेलं आहे. काही शाळांची सत्याऐंशी टक्के, सव्वीस टक्के, पंचवीस टक्के, शंभर टक्के अशा प्रमाणात टक्केवारी दिसते. ज्या शाळांची टक्केवारी कमी आहे त्या शाळांच्या मुख्याध्यापकांशी बोलून आपण आपल्या केंद्रातील किंवा आपल्या बीटातील, आपल्या तालुक्यातील प्रत्येक शाळेची शंभर टक्के विद्यार्थ्यांची चाचणी होईल यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे म्हणून आपल्यासोबत शेअर केला आहे. आपण अशा प्रकारे आपल्या तालुक्याच्या बीटाचा किंवा केंद्राचा अहवाल पाहू शकतात. महाराष्ट्रातील कोणताही पर्यवेक्षी अधिकारी या माध्यमातून आपल्या केंद्र, बीट किंवा तालुक्याची टक्केवारी पाहू शकतो. आपण याप्रमाणे कार्यवाही करावी. आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.